नमस्कार मित्रांनो, क केतनचा प्रवास अनुभवांचा या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, मी आलेलो आहे बाळगोपाळ मित्रमंडळ कांजूरगाव, अर्थात कांजूरमार्ग, कांजूरमार्ग पूर्व. मित्रांनो, ह्या वर्षी 2025 कुरोळीच्या आरंभ प्रतिष्ठानमध्ये टागोरनगरला 9 थराचा प्रयत्न एकदम म्हणतात ना की खूप म्हणजे वन मुमेंटमध्येच एकाच अटेम्पमध्ये 9 थराचा प्रयत्न यशस्वी केला. अर्थात ते मंडळ जास्त करून कोणाला माहीत नाही, ते म्हणजे बाळगोपाळ मित्रमंडळ. तर ह्याच मी आज बाळगोपाळ मित्रमंडळाला भेट द्यायला चाललो आहे, म्हणजे तिकडे आलो आहे. आणि आज बघूया तिकडचं वातावरण काय आहे आणि एकंदरीत 9 थराचा जो प्रयत्न त्यांचा होता तो कसा त्यांचा यशस्वी झाला आणि त्याचबरोबर त्याच्या मागची मेहनत काय होती. तर आपण इकडच्या सगळ्या बाळगोपाळ आणि आपले जेवढे गोविंदा मित्र आहेत त्यांना भेटूया आणि त्याचबरोबर इकडचे जे मार्गदर्शक आणि प्रशिक्षक आहेत त्यांच्याशी पण आपण संवाद साधूया. तर चला जाऊया. तो मित्रांनो, हा त्यांचं मंडळ आहे आणि ह्या मंडळामध्ये ही त्यांची जिम आहे आणि इथे हा परिसर आहे बघा. या परिसरामध्ये ही त्यांची प्रॅक्टिस चालते, ह्या भागामध्ये प्रॅक्टिस चालते आणि आपले काही मित्रमंडळी आहेत, आपण त्यांच्याशी पण बोलूया. नमस्कार सगळ्यांना. नमस्कार. दादा, मला एक प्रश्न विचारायचा आहे तुम्हाला की ह्या वेळेला आपण 2025मध्ये आरंभ प्रतिष्ठान विक्रोळी टागोरनगरला जो 9 थराचा प्रयत्न केला, हा प्रयत्नामागेचा जो एक म्हणतात ना मेहनत, त्याबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
म्हणजे 2-3 वर्ष आमचे आर्ट आम्ही लावत होतो आणि चांगल्या प्रकारे उतरत होतो. त्यामुळे यावेळी 9ची आम्ही ट्राय करत होतो, म्हणजे सक्सेस करत होतो. त्यासाठी एप्रिल महिन्यापासून आम्ही सरावाला सुरुवात केली होती आणि ज्या सरावाच्या मेहनतीमधून आणि मुलांच्या जिद्दीमधून जे दिसलं ते आम्हाला रिझल्ट यावेळी 16 तारीखला आम्हाला त्या 9 थराच्या माध्यमातून दिसून आला आम्हाला.
Okay okay. मला आता एकत्रित सांगा की म्हणजे आतापर्यंत आपण 5-6 थर लावतोय सगळं आहे, पण दहीहंडीच्या आपल्या ह्या उत्सवामध्ये 6, 7 आता 8ला पण एक महत्त्व आहे, 9 पण आता म्हणतात ना सगळा फॉर्म तो चाललाय 9चाच, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे की एकंदरीत आपल्या उत्सवाबद्दल?
हो.
ॲक्च्युली सर्वजण आता नऊचेच प्रयत्न करतात. तर एवढंच आहे की कुठली व्यसन न करता प्रत्येक जणांनी गोविंदा प्रॉपर पार्ट पाडला तर सर्वांचे सक्सेसफुल होऊ शकतात.
ओके
त्याच्यात काही नियम असतात किंवा आपला एक कोच जे ऐकून ते जे सांगतील त्यांचं प्रॉपर आपण ऐकून ते जे रूल्स वगैरे देतात ते फॉलो करून आपण केलं तर नक्कीच सर्वांचे पण सक्सेसफुल होऊ शकतात नऊ ट्राय.
ओके. मित्रांनो, आपण आलेलो आहे या जिममध्ये आणि ही बघा जिम आपली.
मित्रांनो, जिम आणि आपण आता विचारूया की जिम खूप मेंटेन आहे मित्रांनो, मंडळाचा लोगो. आणि आपण विचारूया जिमबद्दल एक्झॅक्ट खूप मेंटेन आहे जिम. जिमचं कसं तुम्ही व्यवस्थापन ठेवता एकदम?
2020 साली या जिमची ओपनिंग झाली आणि याच माध्यमातून ओपनिंग करायला लागली की मंडळाची मुलं दहीहंडी हा उत्सव तर करतात. म्हणजे बेस म्हणजे मंडळाचा बेस म्हणजे दहीहंडी उत्सव होता. त्या उत्सवाच्या जोरावरच कुठेतरी फिटनेस असला पाहिजे. याच्यानंतर आम्ही जिमची ओपनिंग केली.
आपण आलो आहे ह्या मंडळाच्या ऑफिसमध्ये आणि श्री हनुमंतरायाची मूर्ती, बाळगोपाळ मित्र मंडळ, हनुमान गल्ली, कांजूरमार्ग, त्यांचा अधिकृत लोगो आणि का असं हे ऑफिस. आपल्याला मित्रांनो कडक नवथर म्हणजे हे बघा हे. आणि का मित्रांनो हा जो संदेश आहे ना आणि हे जे जे वाक्य आहेत ना बघा. आणि त्याचबरोबर आपण बघतोय मॅट, प्रॉपर मॅट. आणि जसं जे पथकांना पाहिजे असणारं जे म्हणजे म्हणतात ना सुरक्षिततेचे साधन, हार्नेस, व्हील्स म्हणजे, आणि त्याचबरोबर बघा हा हार्नेस, या सगळ्या गोष्टी मंडळाकडे आहेत. 9 थराचा प्रयत्न करायचा म्हणजे 9 थर अटेम्प्ट करण्याच्या अगोदर ज्या काही सेफ्टी लागतात त्या मंडळाने आत्तापर्यंत खूप व्यवस्थित पद्धतीने सगळ्या सांभाळून ठेवलेल्या आहेत आणि त्या ठेवाव्याच लागतात. तर आपण आता काही आपले मित्रमंडळी पण जमलेत, आपण त्यांच्याशी पण आता जरा चर्चा करूया एकंदरीत त्यांचा नऊ थरांचा प्रवास, त्यांचा अनुभव कसा होता. पण मित्रांनो बघतो आपण ह्या वेळेला ह्या ट्रॉफ्या, या सगळ्या ट्रॉफ्या आहेत आणि आपले काही मंडळाचे सगळे मित्र पण आहेत. आणि ह्या वेळेला आपण बघतोय आरंभ प्रतिष्ठान विक्रोळी टागोरनगरमध्ये 9 थराचा जो आपण प्रयत्न केला, सक्सेसफुली अटेम्प्ट केलेला, ती ही ट्रॉफी, ही पण एक ट्रॉफी आहे. आपले काही मित्र आहेत त्यांच्याशी बोलूया.
नवथर म्हणजे एक स्वप्न होतं आमचं.
बरोबर.
बाळगोपाळ मित्रमंडळामध्ये आमचा कांजूरमध्ये या ईशान्येमध्ये अजूनपर्यंत नवथर कोणी लावले नव्हते, ते आम्हाला लावायचे होतेच. आणि ते पण आम्ही असे लावले म्हणजे पहिल्यांदा पडलो, पण सेकंड ट्राय आम्ही अशी केली की आम्हाला लावायचेच आहे.
आणि कांजूरमध्ये म्हणजे आमच्या विभागात आमच्या अजूनपर्यंत कांजूरमध्ये आम्ही बाळगोपाळवाले हे कांजूरचा राजा म्हणून नाव घोषित आहे. कांजूरचा महाराजा हाच राहणार आणि शेवटपर्यंत कांजूरकरांची स्वप्न आम्ही पूर्ण करणार.
Okay okay. Mind set होतं सगळ्यांचं, पण त्या टायमिंगला तो जोशच वेगळा होतो. त्याबद्दल काय बोलताय?
एक माझा स्वतःचा पर्सनल अनुभव आला मला तिकडे. ऑलरेडी आम्ही प्रॅक्टिस करताना म्हणजे आमच्या कोचने आम्हाला सांगितलेलं की तुम्हाला तुमचे 99% द्यायचे आहेत, आपला 1% असणार तो आपल्या देवाचा असणार की देवाची साथ असणार. त्या टायमाला एक माझा एक असा अनुभव होता की मी देवाचं नामस्मरण करत होतो, स्वामींना आवाज देत होतो आणि अचानक आमच्याच मनातला एक व्यक्ती डायरेक्टली स्वामींची मूर्ती घेऊन माझ्यासमोर आला आणि मला बोलला डायरेक्ट सतीश पाय पड. तर स्वामींचं म्हणजे एकदम असं येऊन दर्शन वगैरे झालं. ते एक सर्वांना मी माझ्या मित्रांना वगैरे सांगितलं की आपल्याला देवाची खूप साथ आहे आणि आपले हे सक्सेस होणारच आहेत.
तर आपण अजून एक आपले इथे पण मित्र बसलेले आहेत. दादा, तुझी पहिली जरा टी शर्ट दाखव ना. मित्रांनो, बाळगोपाळ मित्र मंडळ ऑफिशियल त्यांचे टी शर्ट जॅकेट्स आहे हे. मित्रांनो हे बघा, खूप अभिमान आहे हो मंडळाबद्दल प्रत्येका मुलाला. फक्त एकच आहे ह्या सगळ्यांमध्ये मेहनत, अजून काहीच नाही. दादा मला एक गोष्ट सांग, दररोज प्रॅक्टिस करायचो आपण, सगळ्या गोष्टी असतात, पण एक म्हणतात ना मेंटली प्रिपेअर राहावं लागतं. मग अशा वेळेला जे काय आपण जे काय करतो बाहेर, जे आपलं प्रपंच, फॅमिली, हे ते त्या आणि त्या प्रॅक्टिसचा तो वेळ असतो, त्याच्याबद्दल काय बोलतोस?
प्रॅक्टिसच्या वेळी तर सगळे म्हणजे जिद्दीनेच प्रॅक्टिस करायची आणि म्हणजे तो प्रॅक्टिसचा एक तो क्षण असायचा, तो खूप म्हणजे असं सगळ्यांच्या जिद्द होतीच नवथर लावायची आणि मोठी मोठी मंडळी म्हणजे जय जवान, कोकण नगर, आर्यन्स यांच्यामध्ये म्हणजे आमचं नाव पण आलं पाहिजे अशी पोरांची इच्छा होती, म्हणून त्या जिद्दीने आमचे नवथर लागले.
ओके, कसं वाटतंय एकदम तुम्हाला म्हणजे कारण का?
पण म्हणजे खूप अशी म्हणजे मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी खूप की नवथर लागली, कारण की आमचं पहिलंच वर्ष आहे हे नवथराचं.
Yes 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 yes
आम्ही कधी मागच्या वर्षी पण ट्राय नाही केले, हे पहिलंच वर्ष आहे आणि माझं स्वतःचं चौबल एकाचं पहिलं वर्ष आहे.
yes yes. ओके, ह्या गोविंदाच्या उत्सवामध्ये एक वेगळं विशेष आहे 9 थराला, तुझा अनुभव सांग.
तर आम्ही प्रॅक्टिस एप्रिलपासून सुरू केलेली. त्यावेळी पोरांच्या मनात आणि जिद्दामध्ये एकच विषय होता की आम्ही यावेळी नवथरचा प्रयत्नही करू. 8थरचाही त्यांच्यासाठी खूप मोठ्याची म्हणजे मोलाची गोष्ट पण आहे, पण ते नवथराचा प्रयत्न करण्यासाठी त्यांनी जो त्यांची मेहनत आणि जर काही त्यांचं कामधंदे वगैरे सोडून जी काही मेहनत केलेली होती मैदानात, ती खूप त्यांच्यासाठी म्हणजे मोठी गोष्ट होती की आम्ही कुठे काहीतरी करतो आहे, नवथराचा प्रयत्न करतो आहे. आणि सगळ्या मंडळांना बघून म्हणजे जे मोठमोठे मंडळ आहेत त्यांचे पण व्हिडिओ वगैरे सगळे पाहून ह्या लोकांच्याही मनात आणि ती उत्सुकता येते की आपण ही करू शकतो. म्हणजे त्यांची जिद्द त्यांनी कधी सोडली पण नव्हती.
मित्रांनो, आपण आता सगळ्या मित्रांशी बोललोय, तर आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया.
तर माझ्याबरोबर आहे मित्रांनो ह्या मंडळाचे प्रमुख प्रशिक्षक किरण दादा पाटणकर आणि त्यांचे सगळे सहकारी मित्र. त्यांच्याशी आपण संवाद साधूया. दादा नमस्कार.
नमस्कार.
बाळगोपाळ मित्र मंडळ एक थोडक्यात मंडळाचं सविस्तर जरा सांगा.
बाळगोपाळ मित्रमंडळ हे हनुमान गल्ली कांजूर गाव इथे स्थित आहे. इनिशियल 15-16 मुलांमध्ये चालू झालेलं मंडळ होतं, आता 9 थरापर्यंत गेलेलं आहे. त्याबद्दल अभिमान वाटतो. आणि 9 थर लागल्याच्या नंतर म्हणजे कांजूरमध्ये निघालं तर एखादा सेलिब्रिटीचा फील कसा होतो तसा फील होतो की रस्त्यात माणसं थांबवतात, अभिनंदन करतात, कौतुक करतात की अरे तुम्ही लोकांनी कांजूरचं नाव केलं. ठिकठिकाणी बोलवतात, गणपतीचा उत्सव होता, आरतीला बोलवलं, म्हणजे एक चांगला उत्साहाचं वातावरण होतं आणि पोरांच्या प्रयत्नामुळे झालेलं आहे. आणि अजून पण फोन येतात आणि त्याची पोचपावती म्हणजे तुम्ही पण आज इथे आलेला आहात, 9 थर लागलेले आहे, तुम्ही तुमचे इंटरव्ह्यू घ्यायसाठी इथे आमच्याकडे आलेला आहे.
ती मंडळाची जी सुरुवात आहे ती कुठल्या थरापासून चालू झाली?
मंडळाची सुरुवात 2005मध्ये झालेली. आम्ही पहिला 6 थर लावले, तेव्हा आमच्याकडे 70 ते 80 मुलं होती. पुढच्या वर्षी 7 थराचा प्रयत्न केला. खूप म्हणजे मुलं मिळायची नाही प्रॅक्टिसला. खूप वर्ष विचार करायचो की 8 थर लावायचे, पण आली नाही. एक 2018ला आम्ही विचारच चंग बांधला की चढवायचे. कमी मुलांमध्ये 8 थर बसवले. त्यावेळी जसं संदेशनी मागाशी बोलला की तेव्हा देवाची साथ आम्हाला लागली नाही आणि 8 थर उभे राहिले, राहू शकले नाही, 8वा पडलो आम्ही. पण ते आम्ही ते अपयश वर्षभर घेऊन नाही बसलो. आम्ही त्या वर्षभर 365 जर विचार केला की ह्या वर्षी जे आमचे 8 नाही लागले ते आम्ही पुढच्या वर्षी कसे लावू शकतो, आमच्या कुठे चुका झाल्या, त्या चुकात कुठे सुधारणा केली. ते 2008मध्ये आम्ही पडलो तर आम्ही वर्षभर तेच घेऊन बसलो, आम्ही पडलो, आम्ही पडलो, आम्ही पडलो, आम्ही पडलोय. तर आम्ही विचार केला जिथे पडलो ना तिकडेच परत उभं राहायचं. आणि त्याच हिमतीने मग 2019ला आम्ही 8 थर उभे करून तिकडे त्याच हंडीच्या खाली ते उतरवले. आणि एखाद्या हंडीच्या खाली घेताना आम्ही विचार नाही केला की किती मोठी हंडी आहे, म्हणजे किती पैसे देतील, काय देतील. आमचा एक प्रयत्न होता की आम्हाला 8 थर लावायचे आहेत आणि ते आम्ही त्या हंडीच्या खाली लावले. त्यांना विचारलं नाही की तू आम्हाला किती बक्षीस रक्कम देणार, की मोठमोठ्या हंडीच्या खाली बक्षीस रक्कम जास्त असते आणि छोट्या हंडीच्या खाली कमी असते. परंतु आम्ही त्या रकमेकडे बघून कधीच थर नाही लावले. आम्हाला जे करायचं होतं ते आम्ही करायचा प्रयत्न केला.
दादा, आपण अजून एक गोष्ट बघितली की 8 आणि 9 थर. आता 9 थर म्हटलं तर खूप मेहनत असते, पण त्या मेहनतीबरोबर सगळ्यात महत्त्वाचं असतं ते मुलांची सुरक्षितता. मंडळाने काय प्रयत्न केले?
आता यावर्षी 9 थर लावायचे म्हणून थोडंसं प्रॅक्टिस हनुमान जयंतीला थोडी लवकर चालू केली, पण
काय होता टायमिंग तरी?
एप्रिलचा टायमिंग होता, एप्रिल एंडिंग होतं.
एप्रिलचा.
पण ते इनिशियल म्हणजे 2-3 दिवस करायचो आम्ही, सोमवार, मंगळवार आणि शनिवार असे 3 दिवस, गुरुवार असे 3 दिवस करायचो. इनिशियल जे चोबल एक्का घेणार आहे, ट्रिपल एक्का घेणार आहेत, त्यांना इनिशियल त्या प्रॅक्टिसला बोलवायचं. आणि 1 जूनपासून रेग्युलर मुलांना बोलवायला लागलो की आपल्याला हे करायचं आहे.
तर आपल्याला ती प्रॅक्टिस करावी लागणार, कारण सराव झाल्याशिवाय ते होणार नाही. आणि त्या इनिशियल जे आम्हाला एक बेनिफिट काय झालं, आम्ही जे लवकर प्रॅक्टिस चालू केली त्याच्यामध्ये शिवशाही क्रीडा मंडळाचे मोहित जे इनिशियल 4 एके तिथे उचलले, त्यांना एक क्रिकेटचे एक सामने होतात दहीहंडीच्या मंडळाचे, तिथे त्यांची भेट झाली, त्यांचा नंबर घेतला, त्यांना बोलवलं, त्यांनी एक प्रॉपर गायडन्स दिला की आम्ही बोललो आमच्याकडे मुलांची संख्या कमी आहे की आम्हाला थर कसा वाढवता येईल. तर ते बोलले काय बेसनी तुम्ही 8 थर लावता, तर आम्ही बोललो असं असं आहे, तर हे एकदा ट्राय करा. तर आम्ही विचार केला की चला कोण गायडन्स केला की तोच प्रयत्न आम्ही बोललो हाच प्रयत्न करायचा आणि तो शेवटपर्यंत करायचा. मग त्यासाठी plan B, plan C, plan D असं नाही करायचं, त्याच प्लॅनवर आम्ही काम केलं आणि यशस्वी झालो.
ओके. असे काही क्षण असतात की त्या टायमिंगला तो एक कॉल मार्गदर्शकाचा की त्या टायमिंगला एक जो असतो ना खूप जबाबदारीचा निर्णय असतो, त्याबद्दल काय बोलतात, त्या पडझडबद्दल काय बोलतात?
आता काही वेळा मी नसायचं तर ही मुलं बोलायचे अरे दादा तू असला पाहिजे ना तर आम्हाला, मग हे लोक वर चढल्याच्या नंतर आहे ना म्हणजे मला इकडनं कंटिन्यू आवाज द्यायला लागायचा की जो आवाज द्यायचा ना त्याच्यामुळे ह्यांच्यामध्ये स्टॅबिलिटी, ते बोलायचे की तू आवाज देत राहा आम्ही बिंदास उभं राहणार, म्हणून मला तो आवाज आहे ना थर उतरेपर्यंत चालू ठेवावा लागायचा की एक धडधड माझ्या मनात पण असायची की मोठा थर लागलाय कुठे कोलॅप्स नाही झाला पाहिजे. एक त्या मैदानात आम्ही ज्या प्रॅक्टिस करतो एक बजरंगबलीचं आमचं मंदिर आहे, त्या बजरंगबलीची कृपा आमच्यावर एवढी आहे ना की एवढ्या वर्षामध्ये 0 ॲक्सिडेंट आमचा गोविंद आहे, जे 6चे 7 झाले, 7चे 8 झाले, 8चे 9 झाले. इनिशियल ते दुखणं असतंच महिनाभर प्रॅक्टिसचं आणि पूर्ण दिवसभराचं ते छोटं मोठं दुखणं असतंच, पण 0% ॲक्सिडेंट म्हणजे कधी कुठल्या मुलाला हॉस्पिटलाइज करता नाही आलं. त्या सेफ्टीने आम्ही केलं, सराव झाला तेवढेच थर लावले आणि आता सगळे तुमच्यासमोर बसलेले.
येस येस. की जो आपला नऊ थराचा जो तुम्ही प्रयत्न फर्स्ट अटेम्प्टमध्ये तो पार केला, काय तो क्षण होता आणि ती वेळ कशी होती आणि तो जो डिसिजन जो होता त्याबद्दल तुम्ही सांगा.
आता आम्ही सकाळी जेव्हा आमचं कसं आम्ही जेव्हा हंडीला निघतो तो आम्ही पुरा इकडे सेट पुरा लावतो. आम्ही जेवढी मुलं आलेली जी सरावाला मुलं असतात तेवढीच मुलं होती, पकडायचे हात कमी होते. मी म्हणलं आता आहेत आपल्याकडे 150 मुलं जे आहे जी सरावाला प्रॅक्टिस 150 175 मुलं आहेत. आता पुढच्या हंडीखाली आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला मोठा थर चढवायचा, ॲटलिस्ट थोडासा क्राऊड पाहिजे. 9 थर बोलले तर आता मोठ्या मंडळाचं बघितलं तर खूप असा क्राऊड असतो जेणेकरून, पण ती हिंमत केली, जायचा प्रयत्न केला. तिथे आम्ही 9चा कॉल दिला, पहिला प्रयत्न केला, पुरा थर चढला, इनिशियल काही झालं आणि तो थर कोलॅप्स झाला वरतून, 9वा 8वा 9वा उभा राहताना. पण पुन्हा ऑर्गनायझर बोलले की तुम्हाला दुसरा चान्स आम्ही देऊ, पण तुम्ही 8च थर लावायचे, आम्ही तुम्हाला 8 थराचेच हे प्राईज देऊ करू. पण मुलं बोलले आम्हाला तुम्ही पैसे नाही दिले तरी चालणार, पण आम्ही 9 थरच इथे प्रयत्न करणार. आणि पुन्हा एकदा 9 थराचा आम्ही प्रयत्न केला, तो प्रयत्न यशस्वी झाला, आयोजकही त्यामध्ये खुश झाले आणि आम्हाला पूर्ण 9 थराचं बक्षीस त्यांनी दिलं. कारण त्या हंडीच्या खाली लागलेले, मला वाटतं यावर्षी त्या हंडीच्या खाली फक्त एकच 9 थर लावले जे आम्ही लावले.
की जो प्राईम टायमिंग असतो दहीहंडीचा, जी मुलं 4-4 महिने प्रॅक्टिस करून तो एका दिवसासाठी, त्या एका दिवसासाठी जीवाचं रान करता, आपल्याला अजिबात त्या टायमिंगला वेळ दवडायचा नसतो, कुठेही वेळ घालवायचा नसतो. मुलं घेऊन जायची आहे, परत दुसरीकडे आपलं सादरीकरण करायचं असतं. एकंदरीत त्याबद्दलच्या वातावरणाबद्दल तुम्ही काय सांगू शकता?
आता ते कसं असतं, थोडंसं दबावाचंच वातावरण असतं की सकाळी घरातनं निघालेला मुलगा आईवडिलांना बाय करून तो रात्री आल्याच्या नंतर तो त्या उत्साहात तो घरी गेला पाहिजे. त्या आईवडिलांचे डोळे त्या मुलाकडे लागले असतात की हा माझ्या मुलाला घेऊन गेलाय, तो सुखरूप घरी येणार की नाही. पण त्या आजूबाजूच्या मुलांचा आईवडिलांचाही विश्वास असतो की पोरं सराव करतात, घरच्यांचा सपोर्ट असतो, रात्री दीड दीड वाजे सराव जातो, आजूबाजूची लोकही सपोर्ट करतात. आणि त्या दिवशी थोडंसं दबाव असतं की थर लागताना थोडीशी धाकधूक असते की चढलेला थर व्यवस्थित उतरलाच पाहिजे. पण असं होतं की प्रॅक्टिस झालेली होती, त्याच्यामुळे 8 थर लावताना ते प्रेशर येत नव्हतं. 8 थर लावताना प्रेशर येत नव्हतं की आम्हाला माहीत होतं की सहजासहजी तो थर उतरणार, की एवढी ती प्रॅक्टिस आमची झालेली होती. 9 थराचं कसं हे आम्हाला नवीन होतं, म्हणून आम्ही विचार केला होता की यावर्षी लावायचे 9 थर एकदा लावायचे आपण आणि पुढच्या वर्षी अजून त्याच्यावर मेहनत करून त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी आणायची की अजून त्याच्यावर काय प्रोग्रेस करता येईल. त्यामुळे यावर्षी आम्ही फक्त एकच ट्राय केला, करायला दुसरी ट्राय केली असेल, पण आम्ही ठरवलंच होतं की लावायचे तर पहिला एकदाच लावायचे आणि पुढच्या वर्षी ते कंटिन्युअस करायचे.
दादा, 4 महिन्याच्या अगोदरची प्रॅक्टिस, ओके, त्या टायमिंगला ते आपला सण होईपर्यंत एक इन्शुरन्स याच्यासाठी काय विशेष व्यवस्था होती? राज्य शासनाचा पण होता, पण एक मंडळांनी काय विषय केलेला होता त्याबद्दल?
दरवर्षी आम्ही ते प्रायव्हेट इन्शुरन्स काढतो. आमचा एक मित्र आहे, तो वेल सेटल आहे, तो त्या इनिशियल आम्ही त्या मुलांची नावं त्यांच्याकडे देतो, 100-150 मुलांची, तो स्वखर्चाने त्या मुलांचा इन्शुरन्स काढून देतो आणि राज्य शासनाकडनं पण आपण तो काढून घेतोच. पण इनिशियल प्रॅक्टिसच्या टायमाला तो मुलगा आमचा जो मित्र आहे हा तो इनिशियल घेऊन त्या मुलांची आमच्याकडनं नावं घेऊन तो स्वतः ते इन्शुरन्स काढून देतो आम्हाला.
इंजर्ड नाही व्हावा म्हणून बेसपासून ते टॉपपर्यंत प्रत्येकाच्या जागा, स्पेसिंग, त्याचे बॅकअप्स तयार करणं, असं काही मंडळामध्ये होत होतं का? कारण का मंडळामध्ये मुलं जरी कमी असले तरी पण ह्या गोष्टी खूप चॅलेंज असतात एका प्रशिक्षकासाठी.
नाही, या सगळ्या गोष्टी आम्ही करायचोच. आम्ही प्रॅक्टिस करताना फक्त <coughs> वरची प्रॅक्टिस नाही करायचो, पहिला वरचे थर प्रॅक्टिस करायचो आणि इनिशियल जे शेवटचा टाईम असायचो, आम्ही प्रॅक्टिस चालू केल्यापासून साधारण पहिला बेसची प्रॅक्टिस करायचो. आता बेसमध्ये कोण नसेल तर आम्ही स्वतः 4 रिप्लेसमेंट होतो, ते बेसमध्ये राहायचे, दुसरे 4 राहायचे, असे करून प्रॅक्टिस करायचो. इनिशियल रोज एकदा 1 ते 2 ट्राय आम्ही बेस सीट करायचो. पहिला 1-2 थर चढवले बेसवरती, मग 3 चढवले, एक आठवड्यानंतर चौथा थर चढवला, मग पाचवा चढवला, मग 5 थर स्टेबल करायला थोडा आम्हाला वेळ लागला. एकदा 5 थर स्टेबल झाल्याच्या नंतर मग त्याच बेसवरती आम्ही 8 थर एकदा चढवले आणि त्याच्यानंतर मग कंटिन्यूस जेव्हा 8 थर चढले, कंटिन्यूस हंडीच्या आदल्या दिवशीपर्यंत आम्ही कंटिन्यूस ते 8 थर चढवतच होतो.
ह्या दहीहंडीमध्ये आतापर्यंत आपण दहीहंडी खेळत आलो आहे.
कोणाला तुम्ही एक प्रेरणास्थान मानता ह्या दहीहंडी उत्सवाबद्दल, मंडळाबद्दल?
आता दहीहंडीसाठी प्रेरणास्थान बोललं तर आता पहिला आम्ही बघायचो की माझगाववाले यायचे, बालवीर यायचं करी रोडचं. त्यानंतर जय जवानी एक जे ग्लोबल स्वरूप दिलं दहीहंडीला ते वेगळंच आहे. कारण 2016साठी जे सरकारने नियम आणलेले की 4 थरच लावायचे, 5 थरच लावायचे, पण त्याविरुद्ध लढा देण्याचं जास्त काम जे केलं ते जय जवान गोविंदा पथकाने केलं आहे. मी स्वतः बघितलं आहे की जोगेश्वरी स्टेशनला ती मुलं सकाळपासून संध्याकाळपर्यंत असायचे की साईन घ्यायला की दहीहंडीला एक खेळाचं स्वरूप दिलं पाहिजे. खूप फाईट केली, भरपूर पथकांनी त्यांना सपोर्ट केला, पण जय जवानची जी मेहनत होती ना ती वाखण्याजोगी होती.
आपण बघतोय प्रो गोविंदासारखा जो खेळ आहे त्याच्यामध्ये पण आपण सहभागी घेतला होतात का?
प्रोसाठी रजिस्ट्रेशन केलं होतं आम्ही, पण आम्हाला माहीत नव्हतं की रजिस्ट्रेशनचा टाईम फक्त 4 मिनटं असणार. 4 मिनटात जे रजिस्ट्रेशन झालं त्या गोविंदा पथकांना त्यांनी प्राधान्य दिलं, ती गोविंदा पथक खेळली आणि जे यशस्वी झाले काही गोविंदा पथकं. पण थोडासा टाईम वाढवला पाहिजे की त्यामुळे काही मोठी मंडळ पण राहिली. जय जवानसारख्या मंडळाला त्यात सहभाग घेता आला नाही. त्यानंतर बालवीर गोविंदा पथक होतं, कोकणनगर होतं, आग्रेस होतं. म्हणजे पहिले 4मध्ये आलेली 3 मंडळ तर यावर्षी प्रोमध्ये नव्हती. काहीसे जे स्पर्धा ऑर्गनायझर होते त्यांनी जे नियम होते त्या नियमात ठीक आहे, त्यांनी एक नियम तयार केले होते, त्या नियमात सगळे बसले नाहीत, पण ॲटलिस्ट जे कॅपेबल होते त्यांनी एक कुवतीनुसार जर स्पर्धा ते मंडळ घेतली असती तर अजून स्पर्धा बघायला मजा आली असती.
गणपती बाप्पा बोल बजरंग, गणपती बाप्पा बोल बजरंग, जो बोले सोनियाल, जो बोले सोनियाल, हर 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 हर. लक्षावरती गणपती बाप्पा, गणपती बाप्पा.
दहीहंडीमध्ये तुम्हाला असं काय वाटतं की बदल व्हावे? कारण का आपण म्हणतोय की जरी आमचा पहिला प्रयत्न असला तरी पण ह्या गोष्टी आम्ही अनुभवल्यात.
दहीहंडी कसं आहे, मेन तर दहीहंडी हा आपला उत्सव आहे, सण आहे. या दहीहंडी या उत्सवाला ना राजकारणापासून थोडंसं लांब ठेवलं पाहिजे, राजकारण आणलं नाही पाहिजे. काही त्यामध्ये राजकारण करायचा प्रयत्न केला तर सणाला गालबोट लागायची शक्यता असते. सण हा सणासारखा साजरा झाला पाहिजे. आता कसं होतं, मुलांची जशी इच्छा वाढते, कॅपॅसिटी वाढते, मग जशी परदेशात बघतो आपण जे स्पेनचे थर लागले जातात त्या दृष्टिकोनातून जय जवान प्रयत्न करत होता एवढ्या वर्षी की 10 थर लावायचे. कोकण नगरचाही प्रयत्न चांगला यशस्वी झाला. जय जवान खूप वर्ष प्रयत्न करत होता आणि त्यांची मेहनत दिसून येत होती. त्यांना कोणाशी स्पर्धा नव्हती, त्या मंडळाला कोणाची स्पर्धा नव्हती, त्यांना स्पर्धा होती जी स्पेनची होती. आम्ही बघितले, इंटरव्ह्यू बघितले संदीप सरांनी, ते बोलले की आम्हाला कोणाची स्पर्धाच नाही. आणि कित्येक मंडळांना त्यांनी मदतही केली की कित्येक मंडळाचे 7चे 8 थर करायचे, 8चे 9 थर कसे करायचे, यासाठी स्वतः संदीप सर तिथे उपस्थित राहून त्यांनी व्यवस्थित गायडन्स देऊन, असं नव्हतं की मी मोठा झालो पाहिजे दुसरा लहान झाला, त्यांनी आपल्याबरोबर आपलीही बाजूबाजूची मंडळ मोठी केली. हे स्वतः मी अनुभवलं आहे, स्वतः बघितलं आहे म्हणून बोलतो.
मित्रांनो, माझ्याबरोबर आहे या पथकातले चार हुकमाचे एक्के, अर्थात सगळ्यात पहिला जो आहे, जो टॉपर आपला श्रेयस. तुझं नाव काय? श्रेयस.
हा.
ओके. कसा वाटला तुझा अनुभव ह्या वेळेला? तुला कसं वाटलं? पहिल्यांदा तुझा प्रयत्न होता ना?
चांगलं वाटलं.
ओके. तू कितवीला आहे आता?
फोर्थला.
फोर्थला. मम्मी बाबा तुला पाठवायचे? ओके. आणि घरी कोण कोण असतं?
मम्मी, पप्पा, आई, बाबा.
ओके. काय म्हणायचे तुला पप्पा, मम्मी पप्पा प्रॅक्टिस बघायला यायचे का?
फक्त पप्पा यायचा, मम्मी घरी असायची.
घरी असायचे. आणि तुझ्या बरोबर सेकंड टॉपर कोण होता?
आर्य.
आर्यन.
आर्य.
हा, आर्य.
आर्य.
आर्य, तुझा अनुभव कसा होता बघा?
खूप मजा आली त्या दिवसात.
हा.
जे आम्ही प्रॅक्टिस करायचो, जी मजा करायचो, ते चांगलं वाटायचं.
Okay okay. आणि मला एक गोष्ट सांग, जे आपले प्रशिक्षक सर किरण सर जे तुम्हाला सांगायचे की बाबा तुमची प्रॅक्टिस दररोज तुम्ही व्यवस्थित करता की नाही, कसं असायचं तुमच्या त्यांच्याकडे लक्ष?
म्हणजे मी प्रॅक्टिस करायचो, पण कधी कधी मस्ती करायचो म्हणून ते मला ओरडायचे, बोलायचे की लक्ष दे, आपल्याला यावर्षी लावायचेच आहेत 9, ते तसं ओरडायचे.
हो ना. ओके. आपण तिसऱ्या टॉपर आता आपले जे कोण आहेत आपले तिसऱ्या टॉपर? येस, दिनेश. दिनेश तू ना?
हां.
ओके. कसा होता तुझा सगळा अनुभव आणि तुला आता म्हणजे म्हणतात ना ह्यांना उचलायचं आहे, एक जबाबदारी असते तुझ्यावरती.
एक म्हणजे खूप आम्हाला चांगलं वाटलं जेव्हा आम्ही 9 लावले तेव्हा. आणि एक जबाबदारी अशी होती की आमचा माझ्या वरचे जी पोरं आहेत, ती दोन लहान पोरं, की त्यांना घेऊन मला उठायचं आणि ती जबाबदारी माझ्यासाठी खूप म्हणजे मोलाची होती. कारण माझ्या खालची जी पोरं आहेत त्यांच्यावर माझा विश्वास होता आणि जी पोरांचा माझ्या विश्वास होता तो मला कधी तोडायचा नव्हता. आणि त्यांच्या मेहनतीसाठी मला एवढं काही करायचं होतं ना की त्यांची स्वप्न कुठे तुटली नव्हती पाहिजे, कारण ती स्वप्न बघायला परत त्यांना 365 दिवस वाट बघायला लागली असती.
आता आपण ह्या तिघांना उचलणारा जो टॉपर म्हणजे म्हणतात ना चार एक्के मधला पिलर एक, त्यांच्याशी आपण बोलूया. आपल्या चार एक्के मधलं कोण आहेत? येस, ओंकार, काय तुझा अनुभव सांग जरा.
माझा अनुभव असा आहे की ह्या वर्षी आम्हाला म्हणजे सगळ्या पोरांमध्ये जिद्द होतीच 9 थर लावायची आणि लोकांना दिसण्यामध्ये वरचे 4 एक्के हे मेन दिसतात. आमचे जे असतात तो मेन खालचा बेस, ते 4 जण ते आमचे मेन असतात. ते म्हणजे कोणाला दिसत नाहीत, पण तेच त्यांच्यामुळेच मी वरती चढू शकतो. आणि ह्यावर्षी म्हणजे काही करून माझी पर्सनल म्हणजे माझी पण इच्छा होती की 9 थर यावर्षी लागलेच पाहिजे काय करून. आणि माझे वरचे जे तिघे आहेत त्यांची जबाबदारी होती, म्हणजे त्यांना खाली नीट उतरवायचं, वर नीट चढवायचं. आणि आमचं कॉर्डिनेशन एवढं झालेलं की आम्हाला एकामेकावर भरोसा होता की आम्ही वरती जाऊन उभे राहूच.
Stable आहे, stable, control control, stable stable. इतिहास घडवायचा तर स्टेबल राहायचा, जिद्द करा, 200% द्यायचा. झालाय, 2 सेकंदाचा वेळ आहे. टाईट राहा, चारी तर कडकच राहायचे, थर कडकच राहायचे, थर कडकच राहायचे. झालंय, पूर्ण झालंय आपलं काम. थर कडकच राहायचे. गणपती बाप्पा बोल बजरंग. हे टाळ्या वाजवा. गणपती बाप्पा, हे थांबा. बोल बजरंग. चार कडक, चार कडक. गणपती बाप्पा, चार कडक, हा चार कडक. गणपती बाप्पा बोल बजरंग. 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 गणपती बाप्पा बोल बजरंग.
सर, माझा आता शेवटचा प्रश्न, ह्या वेळेला म्हणजे आता इथून आपण 9 थराचे सगळा फॉर्म आता तुमचा सगळा सेट झाला आहे. प्रसंगी आता तो कमी संख्याबळामध्ये तुम्ही खूप ते चांगलं त्याचं एक प्रेझेंटेशन, एक त्याची व्यवस्थित त्याची रचना केली, व्यवस्थित तो डिझाईन केला आहे. येणारा पुढचा जो टायमिंग आहे, म्हणजे पुढचा जो काळ आहे, त्याबद्दल काय बोलता? कारण का पुढचा टायमिंग जरी कोणी बघितला नसेल पण एक मनामध्ये असतं ना एक प्रिपरेशन, त्याबद्दल सांगा.
आता कसं आहे, एकदा दहीहंडी हा खेळ कसा आहे, एकदा तुम्हाला ती टेक्निक माहीत पडली, तुमच्याकडे जे संख्याबळ किती आहे ते महत्त्वाचं नाही, ती एक टेक्निक असते दहीहंडी खेळायची. त्या टेक्निकमध्ये ती मुलं बसली त्या सेटमध्ये, भले ते मंडळ नवीन असू दे किंवा जुनं असू दे. आता कसं एक मंडळ जर 8 थर लावतं तर त्याच्या बाजूचं मंडळ ही 8 थर लावू शकतं, कारण ती टेक्निक असते आणि ते संख्याबळ झालं पाहिजे, ती प्रॅक्टिस झाली पाहिजे. आणि ह्या वर्षी आम्ही 9 थर लावले तर आम्हाला तो कॉन्फिडन्स आला की आम्हाला सेट आहे की ह्या प्रकारे हा थर उभा राहतो. आता ते एकदा लावलेले 9 थर पुढच्या वर्षी 3 ते 4 वेळा कसे लावता येतील याच्यावर आमचा जास्त भर असेल. आणि माझ्याकडे जी मुलं आहेत त्या मुलांवर माझा विश्वास आहे की ती हा प्रयत्न 3-4 वेळा करणार. आणि आता कसं थोडंसं आम्हाला वाटलं की 9 थरापर्यंत आपण स्टेबल राहणार, पण यावर्षी कोकण नगर आणि जय जवाननी चांगला प्रयत्न करून 10 थर लावले, मग परत अपेक्षा वाढतात. आता कांजूरमध्ये बहुतेक जनता म्हणतात, आता 9 झाले ना, पहिला आम्हाला बोलायचे 8 झाले आता 9 लावा, आता बोलतो अरे आता 9 झाले ना आता परत 10 लावा. बोलायला सोपी गोष्ट आहे, नंबर आहे 9च्या नंतर पुढचा 10, पण त्यासाठी मेहनत खूप आहे, खूप मुलं लागणार त्यासाठी, खूप प्रयत्न करायला, पण अशक्य असं काही नाही आहे. जर मुलांचं संख्याबळ वाढलं 2 वर्षामध्ये, पुढच्या वर्षी लगेच ट्राय नाही होऊ शकत, 1-2 वर्षात मुलांचं संख्याबळ वाढलं तर 10 थराचाही प्रयत्न करायचा प्रयत्न करू.
तर मित्रांनो, बाळगोपाळ गोविंदा पथक अर्थात बाळगोपाळ मित्र मंडळ खूप संघर्ष बघितला आहे मंडळाने आणि पण त्याचबरोबर टप्प्याटप्प्याने हे मंडळ आत्तापर्यंत इथपर्यंत आलं आहे. पण म्हणतात ना, समय के साथ चलो आणि ट्रेंडिंगमध्ये राहणं. ट्रेंडिंगमध्ये राहण्याच्या अगोदर सगळ्यात महत्त्वाचा एक शब्द येतो ती म्हणजे मेहनत. मित्रांनो, 4-5 महिन्यापूर्वीचा जो सराव आणि त्याच्यानंतरचं आलेलं या मंडळाला ते यश, त्याच्यासाठी जो त्यांनी संघर्ष केला आहे ना तो खूप वेगळा आहे. आणि का मी ह्या मंडळाला शुभेच्छा देतो आणि त्यांच्या प्रवासाला पण खरोखर सलाम करतो. आणि ह्याच्या पुढे हे मंडळ इथून अजूनही चांगल्या चांगल्या आपले मनोरे रचतील ह्याबद्दल काही वादनत नाही. तुर्तास हा मी व्हिडिओ इथे थांबवतो. धन्यवाद.